सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12मधून सामाजिक कार्यकर्त्या तथा नीलमनगर येथील श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजींच्या मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी यांच्या धर्मपत्नी सारिका सिद्धाराम खजुर्गी यांनी भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक उमेदवारीचा अर्ज सादर करत दमदार शक्ती प्रदर्शन केले. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे विकासाभिमुख आमदार देवेंद्र कोठे आणि माजी स्थायी समिती सभापती तसेच प्रभाग 12मधून सलग 3 टर्म विजयाची हॅट्रिक करणारे विद्यमान नगरसेवक विनायक कोंड्याल यांच्या प्रभावी नेतृत्वाचा विचार करत शनिवारी भाजपच्या सोलापूर शहर कार्यालयात त्यांनी आपला इच्छुक उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केलाय. सामाजिक कार्यकर्ते सिद्धराम खजुर्गी यांनी सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले असून त्याच सामाजिक वारशातून सारिका खजुर्गी या प्रभाग 12च्या सर्वांगीण विकासासाठी पुढे सरसावल्या आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांच्या विकासात्मक दृष्टिकोनावर विश्वास ठेवून तसेच प्रभागातील नागरिक, हितचिंतक आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहानुसार त्यांनी भाजपाकडून उमेदवारीसाठी पुढाकार घेतला आहे. याप्रसंगी हटगार कोष्टी समाजाचे अध्यक्ष सिद्धाराम निंबाळ, सचिन मोरे, सागर राठोड, सूरज धोत्रे, गुरुनाथ प्याटी, बसवराज सावळगी, नागेश कोंडे, साईनाथ शिंदे, स्वप्नील सावळगी, चनबसप्पा कोटलगी यांच्यासह प्रभाग क्रमांक 12मधील भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 12च्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी माझ्या इच्छुक उमेदवारीचा सकारात्मक विचार करून मला संधी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करत सारिका खजुर्गी यांनी भाजपच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
माझ्या पत्नी सौ सारिका खजुर्गी ह्या देखील प्रभाग क्रमांक 12 मधून सन्माननीय दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा उत्पन्न झाल्याने आणि प्रभाग क्रमांक 12 मध्ये सन्माननीय कोंड्याल मेंबर यांच्या सहकार्याने तिथे देखील आणि समाजाच्या आग्रहाखातर एक उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे एक समाजाचा विकास घडावा आणि परिसरातील विकास आणि बाकीच्या सर्वांच्या सहकार्याने विकासाचे ध्येय ठेवून आज या ठिकाणी एक उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि जनता विश्वासाने आमच्या पाठीमागे राहील व आम्हास पार्टी देखील एक विश्वासाने उमेदवारी देतील ही आशा बाळगून आज आम्ही कार्यरत आहोत.